जलविद्युत निर्मितीसाठी ‘पंम्प्ड स्टोरेज’ धाटणीच्या प्रकल्पासाठी महाराष्ट्र शासन आणि एनटीपीसीसह विविध कंपन्यांशी महायुती सरकारने नुकतंच सामंजस्य करार केलाय. यामुळे ६२,५५० इतकी रोजगार निर्मिती होणार आहे.
जलविद्युत निर्मितीसाठी ‘पंम्प्ड स्टोरेज’ धाटणीच्या प्रकल्पासाठी महाराष्ट्र शासन आणि NTPC Welspun New Energy, NHPC Neuro Hydro Power आणि THDC India, Torrent Power, Adani Green Energy या कंपन्यांशी महायुती सरकारने नुकताच एक सामंजस्य करार केला आहे. यामुळे ६२,५५० इतकी रोजगार निर्मिती होणार आहे. उपमुख्यमंत्री devendra fadnavis यांच्या पुढाकाराने हे विक्रमी करार करण्यात आला असून त्यातून 35,240 मेगावॅट वीज निर्मिती होणार आहे. राज्यातील या प्रकल्पामध्ये सुमारे 1,88,750 कोटी रुपयांची गुंतवणूक, तर राज्यात 2030पर्यंत 50% वीज निर्मिती हे नैसर्गिक ऊर्जा स्रोतांमधून होणार आहे. या करारामुळे शाश्वत वीज निर्मिती आणि अर्थव्यवस्था वाढीस मोठा हातभार लागणार आहे. राज्याची एकूण वीज निर्मितीची स्थापित क्षमता 46,000 मेगावॅट असून 40,870 मेगावॅटचे पंप स्टोरेज क्षेत्रात वीज निर्मिती करार झाल्याने हरित ऊर्जा क्षेत्रात राज्याचं मोठं पाऊल आहे. राज्यात सौर ऊर्जा निर्मितीतही लक्षणीय वाढ करण्यात येणार आहे.